नमस्कार, मी शुभांगी पंडित. SWATEJ NEWS MARATHIच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
माहूरचे तहसीलदार किशोर यादव यांनी बनावट जात प्रमाणपत्राच्या आधारे नोकरी मिळवण्याचा आरोप माहिती अधिकारी एस एस खैरवाड यांनी केला आहे. दोन हजार बावीस साली किशोर यादव यांनी माहूर येथील तहसीलदार पदावर पदस्थापना देण्यात आली. या पदस्थापना दरम्यान किशोर यादव यांनी बोगस प्रमाणपत्र दाखल करून नोकरी मिळवली. या प्रकरणाची सखोल चौकशी करून माहूरचे तहसीलदार यांना बडतर्फ करण्यात यावे, अशी मागणी माहिती अधिकारी एस एस खैरवाड यांनी केली आहे.
अध्यक्ष, माहिती अधिकार जनसेवा समिती या माध्यमातून आपल्या पत्रकार परिषद घेत आहे. Nanded जिल्ह्यामध्ये माहूर तहसीलचे तहसीलदार किशोर राजाभाऊ यादव यांनी बोगस वैधता प्रमाणपत्राच्या आधारे नियुक्ती मिळवली आहे. कारण चौदा सप्टेंबर दोन हजार सात रोजी शासनाने महाराष्ट्रामध्ये पंधरा समित्याची स्थापना केलेली आहे आणि औरंगाबाद विभागासाठी दोन विभागीय जात प्रमाणपत्र पडताळणी समिती स्थापन केली आहे. त्यापैकी एक औरंगाबाद येथे आणि विभागीय जात प्रमाणपत्र पडताळणी समिती क्रमांक दोन लातूर येथे स्थापन केली आहे. परंतु राजाभाऊ किशोर राजाभाऊ यादव यांनी समिती क्रमांक तीन मधून वैधता प्रमाणपत्र प्राप्त केले हे खोटे आहे. कारण त्याच्यावर पूर्ण अध्यक्ष, सचिव हे स्वाक्षऱ्या बोगस आहे आणि गोल स्टॅम्प मारलेला आहे, ज्यामध्ये राजमुद्रा आहे, त्याच्यामध्ये समिती क्रमांक तीन असा स्पष्ट उल्लेख आहे. यावरून समिती क्रमांक तीन ही अस्तित्वात नाही, तर ही समितीमधून त्यांनी प्रमाणपत्र, वैधता प्रमाणपत्र कसे प्राप्त केले हे पोलीस प्रशासनाने चौकशी करून त्यांच्यावर तात्काळ फौजदारी कारवाई करावी अशी आमची शासनाला नम्र विनंती आहे, पोलीस प्रशासनाला नम्र विनंती आहे. यामुळे गोरगरीब मागासवर्गीय उमेदवारावर अन्याय झाला आहे, एम पी एस सी विद्यार्थ्यावर अन्याय झाला आहे. स्पष्ट आम्ही स्पष्ट सांगतो.